आ, आज, एक, आ, आपन, हा नमस्कार शेतकरी बंदुनो आज मी वसंत बायोटेकच्या टेक्निकल टीम सोबत शिवार फेरी या कार्यक्रमात पनवारला येथील शेत शिवारात आलो आहे इथे एक हळदीच्या एका चांगल्या प्लॉट मध्ये आपण उभे आहोत हा सेलम जातीचा प्लॉट आहे आणि माझ्यासोबत शिवा फुके आणि राहुल फुके या राहुलचा हा प्लॉट आहे शिवा आणि राहुल हे खूप चांगली शेती करतात वेळोवेळी ते माझं मार्गदर्शन घेतात आणि त्यांना विक्रमी उत्पन्न काढायचं आहे आज या प्लॉटची पोझिशन पाहून असं वाटते की एका एकरात तीस पस्तीस क्विंटल पॉलिश केलेली पक्की हळद आपल्याला नक्की मिळू शकते आता शिवाय याला आता सुरुवातीला किती खत दिली राहुल त्याला डीएपी एपी एक बॅग ओटॅश एक बॅग लिंबोळी एक बॅग युरियाची एक बॅग आणि युरिया दिला का सुरुवातीला युरिया हा डीएपी पोटॅश युरिया लिंबोळी हा बेसल डोस दिला आहे त्यांनी पोजिशन चांगली आहे आणि एक आठ दहा दिवसापूर्वी त्यांनी एक वसंत बायोटेक धनलक्ष्मी धनलक्ष्मी कांबो ही मायक्रोन्यूट्रिंट ची पन्नास किलोची किट वापरली आहे ही धनलक्ष्मी कांबो ही किट त्यांनी वापरली आहे आता या धनलक्ष्मी कांबोमध्ये फेरस झिंक मॅंगनीज बोरॉन मॅग्नेशियम याचं एक असं कॉम्बिनेशन आहे की आपल्या भागातल्या ज्या अल्कलाईन सॉईल आहेत त्या मधील मायकोन्युटीनची डेफिशियन्सी कमी करून हळदीची आणि या हळदीसारखी जी बाकीची पिकं आहेत त्यांची उत्तम वाढ होण्यासाठी आणि उत्पन्न वाढण्यासाठी या किटचा उपयोग होतो आता या प्लॉट मध्ये थोडेफार प्रॉब्लेम आहेत एक दहा बारा दिवसापूर्वी पंधरा वीस दिवसापूर्वी जो खूप मोठा पाऊस झाला चा त्या पावसामुळे या नाल्यातून खूप पाणी वाहलं त्यामुळे ह्युमिक ह्युमस ची लेवल थोडीशी कमी झाली आणि काही खत विद्रव्य खत वाहून गेली आणि त्याचा परिणाम असा झाला की आपण बघू शकता की जास्त पावसामुळं खालची पानं थोडीशी पिवळी पडली आहेत कुठे कुठे करपा यायला सुरुवात झाली आणि मायक्रोन्यूटिन स्प्रे याला पाहिजे होता तो झाला नाही त्यामुळे काय झालं की येणारा जो फुटवा आहे तो पाहिजे तितका मजबूत येत नाही कारण यांनी डीएपी तर दिलं परंतु जर हॉस्पेट वापर होताना जर झिंकची लेवल कमी पडली तर फुटवा चांगला येत नाही आता एक अवतार मायक्रोचा चांगला स्प्रे यांना घेता येईल लिटरला दोन मिली या प्रमाण जर अवतार मायक्रोचा स्प्रे घेतला तर यातली मायक्रोनिवटीची जी डेफिशियन्सी आहे थोडासा जो पिवळेपणा आहे तो निघून जाईल आणि फुटव्याची संख्या जी आहे ती आपल्याला जास्त पाहिजे फुटवे मजबूत आणि चांगले यायला पाहिजे आता हे मुख्य खोड आहे याच्यावर आलेला हा फुटवा आहे आणि आता या दोन महिन्यात येणारे जे फुटवे आहेत साधारणतः आता ही पंधरा जून च्या आसपासची पेरणी आहे म्हणजे दोन अडीच महिने झाले साधारणपणे साठ दिवसापासून शंभर दिवसापर्यंतचे हळदीमधले जे फुटवे आहेत तेच आपल्याला खऱ्या अर्थानं उत्पन्न देतात ते फुटवे मजबूत येण्यासाठी जर सुपर लिटरला एक मिली या प्रमाण जर फवारलं आणि त्याच्यासोबत या करप्याच नियंत्रण करण्यासाठी आपण रोको किंवा रिडोमिल यासारखे एखादं बुरशीनाशक या जर घेतलं तर करप्याचही नियंत्रण होईल आणि हा प्लॉट एक आदर्श प्लॉट होईल यापासून आपल्याला पस्तीस ते चाळीस क्विंटल पर्यंत आपण या प्लॉट मधून उत्पन्न घेऊ शकतो आता राहुलचे काही प्रश्न असतील तर आपण त्याच्या प्रश्नाची उत्तर देऊ फुटव्यासाठी काय करा फुटव्यासाठी हे आपल्याला लागते तर फॉस्पेट ची लेवल कमी नाही पाहिजे म्हणजे फॉस्फरस आपल्याला फुटव्यासाठी लागतो त्याच सोबत आपल्याला आपल्या जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रीन बरोबर असायला पाहिजेत म्हणजे झिंक फेरस बोरॉन मॅगनीज त्या सगळ्याची उपलब्धता बरोबर असायला पाहिजे आपण किट दिली म्हणजे किट दिल्यामुळे जमिनीतून आता मायक्रोनिवटिंट दिल्या गेले परंतु जमिनीतले मायक्रोन्यूटिंट त्याचा अपटेक व्हायला वेळ लागते म्हणून एकदा याला फवारणी करायची आणि त्या फवारणीत मी सांगितलं तुम्हाला सुपर अविष्कार टाकावं लागेल आणि सोबत फंगिसाई टाकायचं आणि सुपर अविष्कार मध्ये मायक्रोनिवटिंट आहेत आणि बाकीचे याला आवश्यक असणारे सगळे हा पोषक वाढ उत्तेजित करणारे घटक आहेत त्यामुळे त्याची वाढ सुरू होईल सुटव्याची वाढ सुरू होईल आणि अवतार मायक्रो जे आहे ते, ते सुद्धा घेता येईल आपल्याला याच मध्ये आपल्याला थोडस जास्त घेऊन ती भरून काढावं लागेल पुढे मग कसं आहे की एक एक महिन्याला एक मायक्रोनिफ्टीची जरी फवारणी असली ती होत आणि याचा मेंटेनन्स होण्यासाठी पुन्हा आपल्याला आताचा जो डोस देऊ आपण त्यात पुन्हा एनपीके देऊ पोटॅश सुद्धा लागेल इथून समोर जास्त म्हणजे फुटव्याची संख्या एकदा आली की मग जेठा गड्डा आणि शेंग पोसणं सुरू होते त्यावेळी आपल्याला पोटॅश त्याला कमी नाही तोडू द्यायचं असं जर त्याच नियोजन झालं तर हा प्लॉट आपल्याला एक आदर्श प्लॉट म्हणून फुटव्याचं उत्पन्न कमीत कमी किती कासायला पाहिजे फुटव्याची संख्या जी आहे ना हे बेडवर आपण लावल्यानंतर एका मुख्य स्टेमला चार, कमीद कमीद नहीं। नहीं। चार ते पाच कमीत कमी फुटवे असायला चार ते पाच ते सहा सात पर्यंत असू शकतात परंतु समजा जर फुटव्याची संख्या तीन पेक्षा कमी असेल तर मग आपल्याला उत्पन्न येत आता दुरून जर हा प्लॉट पाहला तर फुटवे लक्षात येत नाही असं बारकाईनं जर पाहिलं तर लक्षात येते आणि फुटवे ताकदीनं वाढले पाहिजे हा आता जवळपास अकरा साडे अकरा वाजले आहेत जमिनीत बऱ्यापैकी ओल आहे आणि आपला प्लॉट आपल्याला चांगला दिसतोय आता याला पाऊस उघडल्या बरोबर पाण्याची व्यवस्था करावी लागेल कारण हळदीला पाण्याचा ताण अजिबात सहन नाही आणि हळदीला जास्त पाणी सुद्धा सहन होत नाही जर आपण आपली जमीन वापशात ठेवली इथून तीन ते चार महिने जर आपण आपलं पाण्याचं नियोजन जर बरोबर केलं खताचं नियोजन केलं दोन चार फवारण्या केल्या तर आपण गर्दी घे हा प्लॉट चाळीस क्विंटल वर आपल्याला सहज मिळता येईल